खरं तर घाम फुटलाय, तुम्ही बघताच आहात. अभिवाचन हा प्रकार तसं काय मला फारसा नवीन नाही आहे, पण पुलंच्या साहित्याचं वाचन हे शिवधनुष्य मला पहिल्यांदाच माझ्यासमोर आलेलं आहे. आणि आत्तापर्यंत वाचलेले पुलं हे किती वेगळे होते आणि ह्या पत्रातले पुलं किती वेगळे आहेत याचं हे पत्र वाचल्यावरती मला आकलन झालं. अत्यंत वेगळे पुलं म्हणजे मी असं म्हणेन की आपला एक आवडता मामा जो आपल्याला केलेल्या कामगिरीचं कौतुक करताना पाठीवरून हात फिरवता फिरवता हलकेच पाठीवर चापटसुद्धा मारतो, तर असे हे पुलं आहेत. आणि ही भाचरंसुद्धा कोणी साधीसुधी नाही आहे, तर बाळासाहेब ठाकरे, श्रीकांत ठाकरे अशी दिग्गज भाचरं त्यांची आहेत. आणि त्यांच्या या आवडत्या मामाने पुलंनी हे पत्र लिहिलेलं आहे आणि हे शिवधनुष्य मी उचलण्याचा प्रयत्न करतो. तुमचा आशीर्वाद असू द्या. दिवंगत लेखक पु. ल. देशपांडे यांचं गाठोडं हे पुस्तक नुकतंच परचुरे प्रकाशन मंदिरातर्फे प्रकाशित झालं. या पुस्तकातील मार्मिकच्या चौथ्या वाढदिवसाला उपस्थित न राहता आल्याबद्दल पुलंनी बाळासाहेब आणि श्रीकांत ठाकरे या बंधूंना पाठवलेलं हे मार्मिक पत्र. प्रिय बाळ आणि श्रीकांत, तुम्हा दोघांपैकी मी कुणाच्याही हातात सापडलो असतो तर आजच्या मार्मिकच्या वाढदिवसाला मोठ्या आनंदाने अध्यक्षीय पगडी घालून बसलो असतो. तो योग हुकल्याचे मला खरोखरीच दुःख होत आहे. दुसऱ्या एका कार्यक्रमाची सुपारी आधीच घेतल्यामुळे येता येत नाही, म्हणून ह्या वाढदिवसाच्या शुभप्रसंगी तुम्हाला, मार्मिकला, श्री दपा खांबेटे आदी करून तुमच्या समस्त सहकारी मंडळींना आयुष्यमान व्हा, यशस्वी व्हा असा आशीर्वाद देतो. अध्यक्ष म्हणून जे चार शब्द सांगितले असते ते पत्रातूनच सांगतो. या शब्दांना थोडा वडीलकीचा सूर लागला असला तर रागवू नका, तो सूर थोडासा अपरिहार्य आहे. कारण आजही तुम्ही दोघं जण माझ्या डोळ्यापुढे येता ते आपापली दप्तरं आणि अर्ध्या चड्ड्या सावरीत शाळेतून येणारे दोन चुणचुणीत आणि काहीसे खटाळे विद्यार्थी म्हणूनच. बाळने शाळेची हस्तलिखितं मासिकं सजवायची आणि श्रीकांतने व्हायोलिन वाजवून गॅदरिंगमध्ये टाळ्या मिळवायच्या. हे तुमचे पराक्रम तुमच्या चिमुकल्या वयात मी पाहिलेले आहेत. कुठल्याही कलेतला का असेना, झरा मूळचाची खरा असावा लागतो तरच तो टिकतो. उदाहरणच द्यायचे तर मार्मिकमधून येणारे तीर्थस्वरूप दादांचं आत्मचरित्रच पहा. त्यांनी ऐन जवानीची वेस ओलांडल्याला कित्येक वर्ष लोटली, पण जन्माला येतानाच नसानसातून वाहणारा त्वेष आजही टिकून राहिलाय. अन्याय दिसला की तारुण्यातला हा तानाजी वार्धक्यात शेलार मामासारखा उठतो आणि स्वतःला उदयभानू म्हणवणारे ते चिमटीत चिरडण्याच्या लायकीचे काजवे आहेत हे दाखवून जातो. आणि म्हणूनच वृत्तपत्र व्यवसायातच काय पण सर्वत्रच प्रलोभनकारांचा सुळसुळाट झालेल्या अवकाळात हा प्रबोधनकार आजही निराळा उठून दिसतो.
हे व्रत खडतर आहे. आपल्या हातून या व्रताचं पालन किती काटेकोरपणे होत आहे याचं आत्मपरीक्षण करण्याचा आजचा हा दिवस आहे. सुदैवाने असले निर्दय आत्मपरीक्षण करायला लागणारी विनोदबुद्धी तुम्हाला उपजत मिळालेली आहे. निर्मळ विनोदबुद्धी हे देवाच्या देण्यातलं एक ठेवणीचं देणं आहे. मत्सर, पूर्वग्रह, क्षुद्रता, वैयक्तिक हेवेदावे असल्या संकुचित आणि स्वतःलाच दुःखी करणाऱ्या भावनांपासून ह्या देण्यामुळे माणूस दूर राहतो. आणि म्हणूनच निर्मळ विनोदाचा उपयोग जेव्हा शस्त्र म्हणून करायचा तेव्हा व्यक्तीचा द्वेष न राहता वृत्तीतला दोष दाखवणं हे मुख्य कर्तव्य राहतं. आणि जेव्हा व्यक्तिद्वेष नसतो तेव्हाच निर्भयता येते. तोंड चुकून पळावं लागत नाही किंवा स्वतःच्या क्षुद्र लिखाणाचं त्याहूनही दुबळं असं समर्थन करत बसण्याची नामुष्की स्वीकारावी लागत नाही. सभ्यतेचा धर्म सोडून वर्म हुडकीत बसणं हे अत्यंत क्षुद्र मनाचं लक्षण आहे. इष्ट आणि स्पष्ट बोलण्याची अगर तशी व्यंगचित्र काढून दोष दिग्दर्शन करण्याची प्रतिज्ञा करणाऱ्याला इष्टाची ओळख हवी आणि सभ्यपणाची सभ्य सीमारेषा कुठली याचं तारतम्य हवं. घाव असा हवा की मरणाऱ्याने मरता मरता मारणाऱ्याचा हात अभिनंदनासाठी धरावा. शेतातले काटे काढताना धान्याची धाटे मोडणार नाहीत याची खबरदारी घ्यावी लागते. व्यंगचित्रकाराला अव्यंगाचं स्वरूप नीट पारखता आलं पाहिजे. व्यंगचित्राने प्रथम हसवलं पाहिजे. थट्टेमागे आकस आला, विनोदात कुचाळी आली की ते व्यंगचित्र निर्मळ पाण्यात रंग न कालवता गटारगंगेच्या पाण्याने काढल्याची घाण येते. उत्साहाच्या आणि गंमत करण्याच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या हीनपणावर आवेशाने तुटून पडण्याच्या भरात आपणा सर्वांच्या हातून मर्यादांचे उल्लंघन होते. सुदैवाने तुमच्यावर डोळा ठेवायला दादा आहेत. त्यांच्या स्वतःच्या हातून लेखनात मर्यादांचे जे उल्लंघन झाले असेल ते तुम्हाला खिलाडूपणे सांगण्याचे धैर्य त्यांना आहे. तुमचं भाग्य म्हणून तुम्हाला साक्षात जन्मदाताच गुरु म्हणून लाभला. म्हणून गुरु जितका समर्थ तितकीच शिष्याची जबाबदारी अधिक. मार्मिकच्या छोट्याशा कारकिर्दीतला कार्याचा आढावा घेण्याचा माझा हेतू नाही, परंतु गेल्या वर्षातल्या तुमच्या ठळक कामगिरीचा उल्लेख केलाच पाहिजे. दोन तीन बाबतीत मला तुमचं अभिनंदन करावंसं वाटतं. शब्दस्पर्धा क्षेत्रातील लबाडी तुम्ही उघडकीला आणली त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. जुगाराला माझा विरोध नाही, पण तो खेळणाऱ्याने आणि खेळवणाऱ्याने हा जुगार आहे म्हणून खेळावे आणि खेळवावे. धर्मराज सुद्धा द्यूत हे द्यूत म्हणूनच खेळले. धर्मयुद्धासारखे ते धर्मद्यूत होते. पण या शब्दकोड्यांच्या जुगारातून साहित्याची गोडी लागते हे वाचून मात्र मी थंड पडत होतो.
असल्या जुगाराला साहित्य प्रचाराचे साधन म्हणून परवानगी देणाऱ्या आपल्या राज्यकर्त्यांच्या निष्पाप मनाचं कौतुक करायला हाती मीठ मोहऱ्याच हव्या. मार्मिकमधलं माझं दुसरं आवडतं सदर म्हणजे सिनेप्रेक्षान. वास्तविक सिनेमा हे तर नियतकालिकांचे डोंगरे बालामृत आहे. त्यांच्याकडून मिळणाऱ्या जाहिरातींवर नियतकालिके बाळसे धरतात. त्या भूगंधर्व नगरीतल्या यक्ष यक्षिणींना आणि त्यांच्या कुबेरांना प्रसन्न ठेवण्याची अहमहमिका लागलेली दिसते. मराठी भाषेत तर आता नवी विशेषणं निर्माण करण्याची वेळ आलेली आहे. महान शब्द केव्हाच लहान झाला. कला महर्षी तर बाबुलनाथाच्या पायरीवरच्या बैराग्यांइतके वाढलेले आहेत. अभिनयाचे सम्राट आणि सम्राज्ञी वृत्तपत्रीय स्तंभस्तंभांना टेकून उभे आहेत. अशा वेळी बोलपटातले कचकडे उघडे करून दाखवणं हे किती अव्यवहार्य धोरण, पण तुम्ही ते पाळलंय याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. जगातील कुठल्याही चांगल्या व्यंगचित्रकारांच्या कलाकृतीशी तुलना केल्यावर उणेपणा वाटू नये असे गुण तुमच्या व्यंगचित्रांमध्ये आहेत. आवश्यक निर्भयता आहे, रेखाटनात विलक्षण सहजता आहे. आमच्या बोरूच्या बहादुरीपेक्षा तुमच्या कुंचल्याची शक्ती दांडगी. दोन रेषात तुम्ही मिमी म्हणवणाऱ्याला लोळवू शकता. कुठल्याही स्तंभलेखकापेक्षा तुमचं सामर्थ्य मोठं, पण सामर्थ्य जितकं मोठं तितकं ते किती बेताने वापरावं याची जबाबदारीही मोठी. अत्यंत जिव्हाळ्याने तुम्हाला मी हे पत्र लिहित आहे, त्यामुळे काही धोक्याच्या सूचना दिल्या तर रागवू नका. हे पत्र आहे, मानपत्र नव्हे. शिवाय तुमच्या बाबतीत मास्तरकीची माझी जुनी छडी थोडा वेळ पुन्हा हाती धरतो. स्तुतीचा वाह देखील योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी पडावा. भलत्या ठिकाणी वा दिल्यावर नर देखील वा नर होण्याची भीती असते. सिनेप्रिक्षान, तीर्थस्वरूप दादांची आत्मकथा किंवा खांबेट्यांच्या गुरुबाजीची करुण कहाणी सांगणारा लेख असे अपवाद वजा केले तर लेखी मजकूर तुमच्या व्यंगचित्राच्या तोडीचा होत नाही. चित्रे इतकी चांगली आणि लेखी मजकूर मात्र सामान्य. विनोदी लेख तर इतके केविलवाणे असतात. चांगलं आणि हुकमी विनोदी लेखन ही दुर्मिळ गोष्ट आहे. अशा वेळी कैलासवासी दत्तू बांदेकरांची आठवण होते. माझ्या मते कैलासवासी दत्तू बांदेकर हे मराठी पत्रसृष्टीतील एकमेव द्वितीय असे विनोदी स्तंभलेखक. विनोदी लिखाणाच्या दृष्टीने अधिक जोरदार खटपट हवी. दंभस्फोटाच्या वेळी तुमच्या संपादकीय विभागातल्या लेखण्यांना मात्र धार चढते, परंतु काही वेळा जिथे चापटीने भागेल तिथे तुम्ही एकदम दात पाडायला निघू नये.
अलीकडेच कॉलेजातल्या टेक्स्टबुकातील धड्यासंबंधीचा लेख मला असाच भडकून लिहिल्यासारखा वाटला. तुमचा हेतू प्रामाणिक होता. यौवनाच्या उंबरठ्यावरच्या पोरांना अगदी सिनेमातले हिरो अगर हिरोईन बनवणारे शिक्षण देऊ नये हे खरेच, तसे ते कॉलेजातून दिलेही जात नाही. खरं म्हणजे विद्यार्थ्यांनी काय व्हावं काय होऊ नये याची चिंता करण्यात आपली प्राध्यापक मंडळी वेळ फुकट घालवीत नाहीत. गाईड लिहिण्यात त्यांचा किती वेळ जातो याची तुम्हाला कल्पना नाही. इंटरला शेक्सपियरचं रोमिओ ज्युलिएटही असतं, संस्कृत नाटकात शृंगार असतो. कातरवेळ ही मराठीतली एक अतिशय सुंदर कथा आहे. षोडश वर्षे प्राप्त झाल्यावर पुत्रांशी मित्रांसारखं वागा असं शास्त्रवचन सांगतं. पोरांचे हिरो होऊ नयेत पण त्यांचे मोरू तरी का करावेत? तात्पर्य, तुमच्या व्यंगचित्रांच्या सोयीसाठी नाक ओढताना उगीचच गळा आवळला जाणार नाही याची खबरदारी घ्यावी. उत्साहाच्या भरात तारतम्य सुटू नये. विनोदी लेखक आणि चित्रकारांचं तर अजिबात सुटू नये. लोक तारतम्य सोडतात आणि तिथे विनोदी लेखकाचं काम सुरू होतं. थोडक्यात म्हणजे गुळगुळीत करावी पण रक्त न काढता. ज्याची झाली त्याला देखील आपण स्वच्छ झालो असं वाटलं पाहिजे. तुम्हाला उत्तरोत्तर यश मिळो आणि त्या वाढत्या यशाबरोबर अहंकाराचा वारा न लागो पाडसा माझ्या विष्णुदासा नामदेवा. या प्रसंगी श्री दपा खांबेटे यांचे व तुमच्या सर्व सहकार्यांचे मनपूर्वक अभिनंदन. तुमच्या यशात तुमच्या मातापित्यांच्या आशीर्वादा इतकाच त्यांच्या सहकार्याचाही वाटा आहे. वडिलांच्या तेजस्वी लेखनाची परंपरा चालू ठेवा आणि व्यंगचित्र साप्ताहिकाचे रामलक्ष्मण होऊन दुष्टांचे निर्दाळण करून सृष्टांच्या सदिच्छांचे मानकरी व्हा असा आशीर्वाद केवळ वयाच्या वडीलकीचा आधार घेऊन देतो. प्रत्यक्ष हजर न राहता आल्याबद्दल राग मानू नका असे पुन्हा एकदा सांगून मार्मिकच्या 25व्या वाढदिवसाला तुम्हा दोघांच्या हाती लागून नव्हे हातांचा आधार घेऊन व्यासपीठावर प्रत्यक्ष येऊन भाषण करेन असे आश्वासन देऊन हे लांबलेलं पत्र संपवतो. तुमचा पु. ल. देशपांडे. धन्यवाद.